वर्धापन दिवस 1, सोहळे 2. ठाकरे आणि शिंदेंचं जोरदार शक्ती प्रदर्शन. विधानसभा निवडणुकीचे रणशिंग फुंकणार. विधानसभा निवडणुकीसाठी भाजपाचं मंथन. फडणवीसांच्या नेतृत्वात 21 जूनला बैठक. मुंबईत भाजपा कार्यकारिणीची महत्त्वपूर्ण बैठक. भुजबळांना आता नो एंट्री. भुजबळांबरोबर कोणतीही चर्चा नाही आणि होणारही नाही, संजय राऊतांची प्रतिक्रिया. भुजबळ बुडत्या जहाजात जाणार नाहीत, नितेश राणेंचा शिवबाठाला टोला. निमित्त आरक्षणाचं जरांगे आणि हाके भिडले. हाकेंचं आंदोलन सरकार पुरस्कृत, जरांगेंचा आरोप. नाना पटोलेंविरोधात भाजपा आक्रमक. नानांविरोधात भाजपाचं राज्यभर आंदोलन. पुरातन नालंदा विद्यापीठाला नवी झळाळी. नालंदा विद्यापीठ परिसराचं मोदींच्या हस्ते उद्घाटन. केजरीवालांची न्यायालयीन कोठडी वाढली. 3 जुलैपर्यंत अरविंद केजरीवाल कोठडीतच.